एक दुःखद बातमी. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या वडिलांचं दुःखद निधन झालं आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे यांचे वडील भगवानराव रामचंद्र गोरे यांच्या निधनाचे वृत्त अत्यंत दुःखद आहे. त्यांच्या आत्म्यास सद्गती लाभो. या कठीण प्रसंगी मी व माझा परिवार गोरे कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहोत. ईश्वर त्यांना या दुःखातून सावरण्याचे बळ देवो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे ईश्वरचरणी मी प्रार्थना करत आहे. Satyavijay News, Mallayya Swami.